नमस्कार मंडळी, मी अमर गावंडे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत माझ्या ऊस पिकाला मी जीवामृत कशा प्रकारे देतो हे पाहूया. पहा, इथं फणसाचं झाड आहे, त्याखाली मी आपली हजार लिटरची टाकी ठेवलेली आहे. यामध्ये मी जीवामृत बनवत असतो आणि इथून एक पाईप टाकलेला आहे. या पाईपाद्वारे त्या फिल्टरजवळ जीवामृत जाते आणि तिथून संपूर्ण शेतामध्ये ड्रीपद्वारे ऊसाच्या डायरेक्ट बुडाला ते जीवामृत मिळते. पहा, आता हा पाईप आहे आणि यातमध्ये तुम्ही हे पहा, जीवामृत आहे. खूप दिवस झालेला देणं झालं नाही, त्यामुळे एकदम अशा प्रकारचं आपल्याला दिसत आहे. ठीक आहे, आता हे पहा, हे आहे आपली एक मोठी कूलरची कूलरची जी पाण्याची मोटर असते ती मोटर आहे. थोडी मोठी चाळीस वॅटची मोटर आहे. आणि इथे पहा, इथं इथे आपण मोटर चालू बंद करण्यासाठी बटन दिलेलं आहे. म्हणजे हे बटन दाबलं हे बटन दाबलं की मोटर चालू होते आणि इथूनच आपण बंद करू शकतो. ठीक आहे. आणि पहा, याला एक आपण बॉटल बांधली आहे. त्या बॉटल कशासाठी, जर आपण या टाकीमध्ये मोटर जर टाकली आणि त्याला जर बॉटल नसेल तर डायरेक्ट मोटर कुठे बुडामध्ये जाईल आणि शेणामध्ये मोटर दबून ती मोटर आपली ब्लॉक होऊन जाईल, त्यामुळे जीवामृत बाहेर येणार नाही. आणि एक काळजी आपण अजून घेत असतो, यामध्ये मोटर टाकण्याआधी आपण मोटर चालू करून घेतो, कारण या मोटरची कॅपॅसिटी जास्त नसते, त्यामुळे आधी आपण मोटर चालू करून घेतो, त्याचनंतर.